आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक. JAWHAR शहरामध्ये पेट्रोल पंप बंद. सरकारने अपघाताबाबत हिट अँड रन हा नवीन कायदा केला असून यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखाचा दंड. अपघात जाणीवपूर्वक होत नाही तर अपघात हे नकळत होतात. या पद्धतीचे कायदे अन्यायकारक स्वरूपाचे असल्यामुळे जव्हारमधील पेट्रोल पुरवठा करणारे टँकर चालक संपावर गेले. त्यामुळे JAWHAR शहरात पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाला असून याची झळ सर्वसामान्यांना बसत आहे. पेट्रोल पंप बंद असल्यामुळे वाहतूक कशी करायची, महत्त्वाची कामे वेळेवर होत नसल्यामुळे सर्व कामे अडकून राहिली आहेत. इत्यादी प्रश्नांवर JAWHAR तालुक्यातील ड्रायव्हर, चालक व ग्रामस्थांना अनेक प्रश्न निर्माण झाले असून शासनाने लवकरात लवकर हिट अँड रन हा कायदा रद्द करावा अशी मागणी ड्रायव्हर चालक करीत आहे. JAWHAR प्रतिनिधी राजेश भलिंगे, Jee News Marathi, JAWHAR, Palghar.